ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी पाहणार आहोत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष SurajChavan यांच्या अडचणी काही केल्या कमी होताना दिसत नाहीत. SurajChavan यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केल्यामुळे त्यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार व्हावं लागलं आणि एवढंच नाही तर त्यांना पक्षातून देखील काढून टाकण्यात आल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे SurajChavan यांच्या अडचणी वाढवणारी आणखी एक बातमी समोर येते आहे. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी SurajChavan यांच्या विरोधात कोर्टात मानहानीचा दावा दाखल केला आहे. या प्रकरणी आज कोर्टात सुनावणी देखील होणार आहे. स्वतः दमानिया यांनी ट्विट करत याबाबत माहिती दिली आहे. दरम्यान anjali damania यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी SurajChavan यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण का सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी त्यांच्या विरोधात काही आरोप केले होते, त्याची त्याच्याबद्दलचं हिअरिंग आज कोर्टात आहे. स्वतः anjali damania आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल? आपण पाहिलंय, तुम्ही एखादा विषय मांडला की SurajChavan हे ट्विट करून तुमच्याबद्दल बोलायचे किंवा वैयक्तिक तुमच्यावर टीका करायचे, आज त्याची सुनावणी आहे, काय सांगाल तपशील?
जुई, कसं आहे की राजकारणाला ना आता स्तरच उरला नाहीये. जर एखादा व्यक्ती लढत असेल आणि तत्वांवर लढत असेल तर त्याला त्रास द्यायला वाटेल ते त्याच्याबद्दल बोललं की तो राग घेऊन चीड येऊन घरात बसेल अशी अपेक्षा SurajChavanसारखे लोकांची असते. तर मी असं ठरवलं की हे जर माझ्या विरुद्ध वाटेल ते बोलत असतील तर त्यांना मी आता चॅलेंज करणार आहे. डिफेमेशन केस मी म्हणूनच टाकली आहे की तुम्ही कोर्टात ते सिद्ध करा, नाही तर तुम्हाला जेलमध्ये पाठवण्याची मी व्यवस्था करणार आणि जोपर्यंत जेलमध्ये जात नाही तोपर्यंत मी लढणार. म्हणजे कुठेतरी हे जे, जे वाटेल ते बोलणं आहे ना ते थांबायला हवं. म्हणून मी आता ही डिफेमेशनची केस केली आणि त्यांना नोटिसेस सर्व झाले होत्या मागच्या हिअरिंगला आणि मे महिन्यात जेव्हा हिअरिंग झालं आणि आज त्यांना हजर राहण्याचे आदेश कोर्टाकडनं दिलेले आहेत.
आपण पाहतोय की SurajChavan यांनी जेव्हा मारहाण केली छावा संघटनेच्या लोकांना, तेव्हा ते रात्री मध्यरात्री गेले होते पोलीस कोठडी पोलीस स्टेशनला, त्यांनी सरेंडर केलं स्वतःला, मात्र त्यांना जामीन देखील मिळाला. या केसमध्ये तुमच्या कंडिशनमध्ये तुम्ही मेक शुअर कराल की त्यांना जामीन मिळणार नाही किंवा ते सही सलामत सुटणार नाही याची?
हा, नाही, नक्कीच. पहिलं तर जुई त्याच्यात थोडंसं करेक्शन, ते ज्या दिवशी त्यांनी मारहाण केली त्यानंतर तब्बल तीन दिवस ते फरार होते आणि नंतर त्यांनी जेव्हा टेबल जामीनची तयारी झाली असेल, वरून आदेश आले असतील, तेव्हा त्यांना त्यांनी जाऊन सरेंडर केलं आणि अगदी तातडीने त्यांना ते टेबल जामीन मिळालं. याच्यावरनं राजकारणाचा पोलिसांवर असलेला दबाव किती आहे ते कळतं. आज तू आणि मी जर ही मारामारी केली असती तर आपल्याला जेलची हवा खायला लागली असती.
पण सूरज चव्हाणांना मात्र हे मिळत नाही, म्हणून मी सिस्टमॅटिकली लढणार आहे. जोपर्यंत यांना जेलची हवा खायला मिळत लागत नाही तोपर्यंत मी यांच्या विरुद्ध लढणार आहे.
SurajChavan यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का आणि तोही अजित पवार यांच्याकडून केला जातो का? कारण का अनेक वेळेला आपण पाहिलं की त्यांनी एक्स पोस्टवर तुमच्यावरती देखील वैयक्तिकरित्या खूप आरोप केले आहेत.
वाटेल ते बोलतात, ते वाटेल ते बोलतात, म्हणूनच मी ठरवलं यांच्या विरुद्ध लढायचं. आणि आत्ताच्या घटकेला मला असं वाटतं ताळतंत्र नसलेलं राजकारण हे महाराष्ट्रात झालंय आणि कुठली एक पातळी ठेवून किंवा आदर ठेवून बोलणं किंवा टीका करणं हे आता आपण विसरून गेलेलो आहोत. म्हणून हे त्यांना आठवण करून देण्यासाठी हा लढा आहे.
धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्यासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.